नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आज व्हिडिओ घेऊन आली आहे मी की ज्याचा तुम्ही धमाकेदार बुकिंग केला आहे तो म्हणजे आपला समृद्धी पॉट. समृद्धी पॉट, लकी पॉट, ह्याला कोणत्याही प्रकारचे तुम्ही नाव ठेवू शकता. हा पॉट मिळतो कुठं तर वरती दिलेल्या नंबरवरती मिळतो, तर जरूर तिथं संपर्क साधा म्हणजे तुम्हाला हा पॉट मिळेल. या पॉटबद्दलची आज पहिली रेमेडी मी तुम्हाला सांगते. अनेको रेमेडी याच्याबरोबर आपल्याला करता येतात, पण एक रेमेडी त्यातली मी आज तुम्हाला सांगते. हा समृद्धी पॉट आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा किंवा देवघरात ठेवला तरीही चालतो. तुम्हाला कशाबद्दल पाहिजे, आज मी तुम्हाला पैशाबद्दलचं सांगते की आपल्या घरामध्ये मनी फ्लो सदानकदा वाढला पाहिजे, येतच राहिला पाहिजे, येतच राहिला पाहिजे असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यावेळी आपण काय करायचं आहे, मनी पॉटला पहिल्यांदा उदबत्ती धूपबत्ती दाखवून क्लीन करायचं आहे. त्यानंतर खाली थोडंसं हळदी आणि कुंकू हे एक एक चिमट फक्त टाकायचं आहे. त्यावर टाकायचे आहेत आपण एक चमचा किंवा या तीन बोटात आपल्या येतील एवढेच तांदूळ, बासमती तांदूळ या तीन बोटामध्ये येतील एवढे एकदाच बासमती तांदूळ आपण यामध्ये टाकायचे. हे बघा. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे लक्ष्मी आकर्षित करणारी दालचिनीची स्टिक किंवा दालचिनीची पावडर तुम्ही घातली तरीही चालते. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये परत एकदा तीन बोटात बसतील एवढेच तांदूळ ह्यामध्ये घालायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत परत दोन गुंजा, त्यामध्ये घालायचे आहेत दोन लवंगा आणि परत त्याच्यावरती घालायचं आहे आपल्याला हे. आता या ह्याच्यावर आल्यावर तुमच्याकडे चांदीचं नाणं, सोन्याचं नाणं किंवा पंचधन रत्न यापैकी जे काही असेल, पंचरत्नाची पेटी पण अगदी स्वस्त दरात मिळते, पंचरत्न असेल तर ते याच्यामध्ये घालायचे आणि मग त्याच्यावर पुन्हा एक चिमटभर तांदूळ घालून शेवट आपल्याला त्याच्यावर घालायचंय गोमती चक्र एक आणि कवडी एक. आणि हे बघा याच्यावर पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं झाकून जाईल असं आपल्याला ह्याच्यावर तांदूळ घालायचे आहेत. झालं, बघितलं. आणि वर ह्याला झाकायला एवढं सुंदर आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आहे. थोडे कमी जसं तुम्हाला अंदाज घेत करा. आता मी पहिल्यांदा दाखवते तुम्हाला. तर हे झाकण असं ह्याच्यावर बसून जातं. हा पॉट आपल्याला देवामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही प्रत्येक मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी, प्रत्येक पौर्णिमेला ही रेमेडी करू शकता. तुम्हाला जर एवढा वेळ नसेल तर एकदा रेमेडी करून एक मै एकवीस दिवसासाठी तुम्ही उत्तर कोपऱ्यात किंवा देवापाशी ठेवू शकता. देवापाशी ठेवली त्याला पाणी लावू नका, फुल वर्ण वाहत जा आणि धूपदीप दाखवत जा. प्रत्येक पौर्णिमेला ह्याच्यातलं बदलायचं आणि परत दुसरं यामध्ये घालायचं. आता एकदा जर आपली पैशाच्या फ्लोची रेमेडी करून झाली, आता दुसऱ्या वेळी आपल्याला अजून दुसरी रेमेडी करावी वाटतीये तर याच्या अनेक प्रकारच्या रेमेडी करता येतात. त्यामुळं हे एक छोटासा पॉट आहे पण समृद्धी पॉट आहे हा, की याच्यामुळं तुमच्या घरामध्ये बरकत येईल, पैसा येईल, लक्ष्मी माता प्रसन्न होईल. त्याचबरोबर ह्याला गुलाबाचं फूल व्हायचं आणि श्रीम ब्रिझीचा मंत्र करायचा, श्रीमचा मंत्र करायचा, श्री सुक्त म्हणायचं काही आलं नाही तर जय लक्ष्मी माताचा जप हा थोडा वेळ शांत बसून करायचा. याला पांढऱ्या मिठाईचा, दूध साखरेचा, पांढऱ्या बर्फीचा, कशाचाही पांढऱ्या वस्तूचा, गोडचा नैवेद्य ह्याला तुम्ही दाखवायचा. धूपबत्ती करून लक्ष्मीची ही लक्ष्मी समजून हिची पूजा अर्चा करायची. तुपाचा दिवा लावायचा, सुगंधी अगरबत्त्या लावायच्या, सगळं जे काही लक्ष्मी मातेला आवडतं त्या पद्धतीनं जर तुम्ही मनोभावे या समृद्धी पॉटची जर पूजा केली तर तुम्हाला यश तुमच्या पायाशी लोळण घेईल, पैसा पाणी, लक्ष्मी तुमच्या घरात पाणी भरेल. इथपर्यंत परिस्थिती आपली सुधारण्याचं साहस आहे एवढ्या छोट्याशा समृद्धी पॉटमध्ये. अगदी कमी किमतीमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली हा समृद्धी पॉट. वेगवेगळ्या कारणांसाठी वापरू शकतो आपण हा. हा आपण शनीची साडेसाती कमी होण्यासाठी वापरू शकतो, हाच आपण परत विद्यार्थ्यांसाठी वापरू शकतो, हाच लग्न ठरण्यासाठी वापरू शकतो, हा मुलं होण्यासाठी वापरू शकतो. या प्रकारे अनेक प्रकारच्या रेमेडी आपल्याला ह्याच्यामध्ये करता येतात. एकदा घ्यायचा आहे आणि त्यात फक्त एकच लक्ष्मीची रेमेडी होणार आहे असं नाही, तर त्याच्यात अनेक रेमेडीला तुम्हाला हा उपयोगी पडणार आहे. ज्या ज्यावेळी जी जी वेळ येईल आपल्यावर ती ती याच्याबरोबर आपण ती रेमेडी करायची आणि त्याच्याबरोबर पार पाडू शकतो. तर वरती दिलेल्या नंबरवरती समृद्धी पॉट जरूर बुक करा. आपला दोनशे ते तीनशेचं बुकिंग झालेलं आहे. दोनशे जणांनाच अजून या रेटमध्ये मिळेल, नाही तर पाचशे कंप्लीट होत आहेत आणि त्याच्यानंतरचा रेट आपला हा दुसरा राहील. तर दर कमी आहे तोपर्यंत जरूर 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 पॉट खरेदी करा. यामध्ये तुम्हाला मी अनेक रेमेडी सांगणार आहे की जे तुमच्या जीवनाचा उद्धार करणार आहेत, जे तुमची मनस्थिती, आर्थिक परिस्थिती, परत तुमची हेल्थ, परत तुमची वेल्थ, सर्व काही, मुलांची शिक्षण अजून असतील काय प्रॉब्लेम ते. आता काल मी परवा मी स्टेटसला हे टाकलं, त्याच्यावर एक कमेंट आली मला लगेच की तुम्ही शंभर टक्के गॅरंटी देणार असाल की ह्यानं मला दिवस राहतील तर मी घेते. तुम्हाला डॉक्टरांनी गॅरंटी दिली का हो शंभर टक्के? तुमची गॅरंटी आहे का शंभर टक्के उद्या जिवंत असाल? माझी गॅरंटी आहे का शंभर टक्के मी उद्या जिवंत असेल? नाही. तर असा फालतू प्रश्न आणि फालतूपणा करू नका. काय आहे इथं श्रद्धा आणि सबुरी ही असेल तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळणार. तुमच्या मनातली तुम्ही विचार केलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला या आयुष्यात मिळणार आहे. देणारा युनिव्हर्स द्यायलाच बसलेला आहे, घेणारे आपण आहोत. आपण कसं घ्यायचं, आपण कसं पॉझिटिव्ह राहायचं याचा विचार आपण करायचा. आपण जर घेण्याच्या आधीच म्हटलं याचा फायदा होईल का, युनिव्हर्स म्हणणार नाही, तथास्तु, तुला काही फायदा होणार नाही. पण तुमचं मन पॉझिटिव्ह पाहिजे. क्रिस्टलच्या वापराला हेच महत्वाचं आहे किंवा आयुष्य जगण्यासाठी सुद्धा हेच महत्वाचं आहे की पॉझिटिव्ह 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 विचार करत राहणे. थोडेसे निगेटिव्ह विचार आले तर कट कॅन्सल करणे त्यांना आणि पॉझिटिव्ह विचारांना हसत मुखानं पुढं जाणे. त्याच वेळी युनिव्हर्स आपल्याला भरभरून देतो.
तुम्ही विश्वास ठेवा, हे पाचशे वीसचं किट घेतल्यावर, हा पॉट घेतल्यावर माझ्या घरामध्ये बरकत होणारच आहे, माझ्या मुलाला नोकरी लागणारच आहे. म्हटलंय ना, ताई म्हटलीये ना की यानं हे काम होणार आहे, तर पूर्ण भरवसा ठेवून, श्रद्धा सबुरी ठेवून काय दे सांगायचंय, होणारच आहे ताई, माझं काम झालेलं आहे, मला हा पॉट पाठव. इतकी ज्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असेल त्यांना हे जास्तीत जास्त प्रमाणात काम करणार आहे. निगेटिव्ह विचारच डोक्यात येऊ द्यायचे नाही. तुमच्या तोंडातला, मनातला प्रत्येक शब्द हा युनिव्हर्स ऐकतो आणि त्याला तथास्तु बोलतो. मग मनात किती वाईट विचार करायचे आणि मनात किती चांगले विचार करायचे हे आपलं आपण ठरवायचं असतं. तर हा समृद्धी पॉटवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही बुकिंग करू शकता. दुसरी गोष्ट, अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह आहे. लाईव्हमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. नवग्रह चौकी लाकडी आहे, नवग्रह चौकी क्रिस्टलची आहे, खूप सारे पेन आहेत, एंजल्स आहेत, मेणबत्त्या, खूप सारे प्रोडक्ट्स. म्हणजे मला जे शक्य होतील चार किंवा पाच प्रोडक्ट्स, अर्धा तासच मी लाईव्ह येणार आहे. त्या लाईव्हमध्ये जर तुम्ही बुकिंग करू शकलात तर तुम्हाला आहे. म्हणून लाईव्ह पटकन जॉईन करायचा आणि मी सांगेल त्या वस्तूचं फटाफट पेमेंट करायचं. नसेल एक हजार रुपये पेमेंट आधी करून घर ठेवायचं. आजच्या वस्तूंसाठी एक हजार रुपये पेमेंट आधी करून ठेवायचं, पाचशे रुपये पेमेंट आधी करून ठेवायचं आणि मग लाईव्ह बघायचं आणि लाईव्ह झाल्यावर मला लगेच सांगायचं की हे आम्हाला पाहिजे आहे म्हणून. लाईव्ह झाल्या दिवशीच तुमचा मेसेज आला पाहिजे की हे मी कधीही बघू, मेसेज मला त्या तारखेचा पाहिजे की या लाईव्हमध्ये मी ही गोष्ट खरेदी केली, मी त्याचे हजार आणि हे राहिलेले पैसे भरले आहेत ताई. असं जर केलं तर लाईव्हमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींचा लाभ घेता येईल. तर चला, पॉट कसा वाटला, रेमेडी कशी वाटली याच्याबद्दल छान छान कमेंट करा. परत भेटूया दुपारी अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलवर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.